मी सुभाष दामोदर सावरकर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सदतीस वर्षाची सर्व्हिस दिल्यानंतर मी सेवानिवृत्त झालो आणि या दरम्यानच संपूर्ण पन्नास वर्षापर्यंत जवळजवळ मी साहित्याच्या सेवेत रत राहिलो. या अठ्ठ्याण्णव्या Marathi साहित्य संमेलनाचं हे औचित्य आहे की या संमेलनाच्या निमित्ताने Marathi भाषेचं एकंदरीत कार्यक्षेत्र, Marathi भाषेचं प्रभावक्षेत्र आणि Marathi भाषेचा माणसाच्या जीवनाशी असलेला संलग्न असलेला संबंध याची उजागरी आपल्याला तपासता येणार आहे. विश्वस्नेह का ज्ञान धरे, सबका सब सम्मान करे, असं जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी घोषणा दिलेली आहे, ही घोषणा सर्वांनाच लागू आहे आणि एकंदरीत Marathi भाषेच्या प्रगतीसाठी, Marathi माणसाच्या प्रगतीसाठी आणि एकंदरीत मानवजातीच्या प्रगतीसाठी जे काही लिहून ठेवलं आहे तुकडोजी महाराजांनी, इतकंच नव्हे तर त्याच्या आधीच्या सगळ्या संत महात्म्यांनी जे वारंवार लोकांना लोकांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न ज्याच्यातून केला आहे, त्या सगळ्या साहित्याचा त्याच्यासमोर मी नम्र होतो आणि या सगळ्या साहित्याला साहित्याला एक अशी असा दर्जा लाभो ज्या वेळ ज्यायोगे एकंदरीत माणसं मराठीतली ही अधिक ज्ञानसंपन्न होतील, अधिक समंजस होतील, अधिक वैश्विक होतील. तेव्हा अठ्ठावी अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाच्या या शुभदिनी मी आपल्याला आवाहन करतो की साहित्यातून मानवतावाद, मानवतावादातून प्रगती, प्रगतीतून एकता, एकत्व, एकराष्ट्रीयत्व या सगळ्या संकल्पना पुढे येतील आणि या सगळ्या संकल्पनांमधून आपण साहित्याशी, जीवनाशी आणि एकंदरीत मानवजातीशी फार चांगल्या संपर्काने जुळून जुळवून घेऊ शकू अशी एक सदिच्छा प्रकट करतो.